Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
कोल्हापूर येथे उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचचं उद्घाटन नुकतंच संपन्न झालं. सोलापूर जिल्ह्यातील सर्वच पक्षकार आणि विधिज्ञांसाठी वेगवान प्रवासाची गरज लक्षात घेता शहीद अशोक कामटे बहुउद्देशीय सामाजिक संघटनेने इंटरसिटी रेल्वे सुरू करावी अशी मागणी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या मागणीमध्ये सोलापुरातून पहाटे पाच वाजता सोलापूर कोल्हापूर सोलापूर इंटरसिटी एक्सप्रेस सुरू करण्यात यावी. किमान कोल्हापूर येथील सर्किट बेंचमध्ये किमान दररोज पंधराशे वकील पक्षकार जिल्ह्यातून ये जा करतील असा अंदाज आहे. सोलापुरातून या उच्च न्यायालयीन कामकाजाकरिता सोलापूर जिल्ह्यातील पक्षकार आणि वकील यांची कोल्हापूर येथे आवक जावक वाढणार आहे. न्यायालयीन कामकाज असल्याने पहाटे सत्रात ही रेल्वे सोलापुरातून कोल्हापूर एक्सप्रेस सुरू करण्यात यावी आणि धाराशिव कोल्हापूर धाराशिव रेल्वे सुरू करण्यात यावी. या दोन्ही रेल्वेस मोहोळ, माढा, कुर्डुवाडी, मोडनिंब, पंढरपूर, सांगोला, ढालगाव, कवठे महांकाळ, सलगरे या ठिकाणी थांबे मंजूर करावेत. या भागातील नागरिकांची सोय होणार आहे. उच्च न्यायालयीन कामकाजापूर्वी सकाळी दहाच्या सुमारास कोल्हापूर येथे पोहोचावी आणि सायंकाळी परतीच्या प्रवासाकरिता सहा वाजता याच मार्गाने हे थांबे घेऊन ही रेल्वे सुरू करावी आणि त्यास हायकोर्ट एक्सप्रेस नाव देण्यात यावे अशी मागणी सर्व स्तरातून होतीये. पुढील कारवाईस्तव आपल्या स्तरावरून विशेष बाब म्हणून या रेल्वेकरिता आदेश निर्गमित करावे अशी मागणी रेल्वे मंत्र्यांकडे करण्यात आली आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील वकील बार असोसिएशनने या मागणीचं ठरावपत्र देण्यात आले. या रेल्वेमुळे सोलापूर आणि सांगली जिल्ह्यातील सर्वच प्रवाशांची मोठी सोय होणार आहे अशी माहिती अशोक कामटे संघटनेने दिली. या निवेदनाच्या प्रती जनरल मॅनेजर, मध्य रेल्वे मुंबई, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, खासदार प्रणिती शिंदे, विभागीय रेल्वे व्यवस्थापक सोलापूर यांनाही देण्यात आले आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.